आजचा मुक्तसंवाद हा साध्या साध्या रोजच्या गोष्टीमधून किंवा प्रसंगामधून आपल्याला आपल्या चुका नंतर कशा लक्षात येतात आणि त्यामुळे त्या चुकांमुळे नुकसान काय होतं ते दाखवण्याचा प्रयत्न आहे. रोजच्या व्यवहारात आपण आजकाल ऑनलाईन गोष्टी ऑर्डर करतो आणि त्याप्रमाणे त्या वस्तू आपल्या घरी येतात. ऑनलाईनमध्ये ऑर्डर करताना शक्यतोवर व्हॉट्सॲपनी संदेश तसा पाठवणं सोयीचं असतं, कारण नंतर जेव्हा वस्तू येतात त्यावेळेला आपल्याला तपासणी करणं आणि योग्य त्या वस्तू आल्या आहेत ह्याची खातरजमा करता येते. परंतु कधीकधी काय होतं, घाई होते, कागदावर लिहिलेल्या यादी त्या दुकानदाराला वाचून दाखवली जाते आणि मग कसा घोटाळा होतो त्याचा हा अनुभव आहे. असंच एका वहिनींनी आपल्याला हवा असलेला किराणा माल ऑर्डर केला होता आणि तो घरीही आला. त्यावेळेला लक्षात आलं की अर्धा किलो जिरं आलं, जे त्यांनी ऑर्डरच केलं नव्हतं असं त्यांना खात्रीलायक वाटत होतं. त्याचप्रमाणे खोबरं जे फक्त पाव किलो सांगितलं होतं ते अर्धा किलो आलं आणि शेंगदाण्यांचं कूट ते आलंच नाही. असा प्रकार झाल्यामुळे नंतर त्या दुकानदाराची आणि यांची उगाचच गैरसमज, थोडीफार वादावादी आणि शेवटी जे नको असलेल्या गोष्टी परत करणं हा प्रकार घडून आला. आता हे असं का व्हावं हे पैसे दिल्यानंतर त्या वहिनींच्या ध्यानात आलं, कारण त्यांनी लिहिलेली चिठ्ठी माहीतच नव्हती कुठे हरवली, त्यामुळे आपण काय लिहिलं कळलं नाही. त्यावेळेला त्यांच्या नवऱ्याने सांगितलं, तू जे काय बोलली ते त्याने लिहिताना चूक झाली असेल. हे बोलल्याबरोबर वहिनींच्या लक्षात आलं की त्यांनी अंजीर अर्धा किलो ऑर्डर केलं होतं. साहजिकच अंजीर बोलल्यावर त्या माणसाने चुकून अंजीरच्या ऐवजी जिरं लिहिलं आणि अर्धा किलो जे नको असलेलं जिरं पाठवून दिलं. तसाच प्रकार खोबऱ्याचा झाला. अर्धा किलो ऐवजी त्यांना पाव किलो हवं होतं, पण त्या त्यावेळेला काय बोलल्या हे आपल्याला खात्री आता देता येत नव्हती. तिसरा प्रकार जो शेंगदाणे त्यांना नकोच होते, पण शेंगदाण्यांच्या कुटाऐवजी त्या माणसाने शेंगदाणे पाठवले. तर इथेही कूट हा शब्द बोलला गेला का नाही, तिकडे ऐकून लिहिला गेला की नाही, हे काही कळत नव्हतं. हा असा घोटाळा केवळ घाई केल्यामुळे आणि बोलून त्या व्यक्तीला सांगितल्यामुळे, ऐकण्यात गोंधळ झाल्यामुळे झाला. हेच जर व्यवस्थित व्हॉट्सॲपवर नोंद करून पाठवलं असतं तर कदाचित काहीही चूक झालीच नसती, किंवा जरी दुकानदाराकडून चूक झाली असती तर ती त्याला योग्य प्रकारे दाखवता आली असती. थोडक्यात आपल्याला तंत्रज्ञान जे उपलब्ध आहे त्याचा योग्य उपयोग करावा आणि आपलं जीवन सुलभ कसं होईल ते बघावं, हा एक मुद्दा. आणि दुसरा, शक्यतोवर आपण जे काही लिहून बोलतो ती चिठ्ठी जवळ ठेवायला हवी, परंतु आपण बोललेलं तिकडे काय ऐकायला जाईल ह्याची काही खात्री देता येत नाही. म्हणून ऑनलाईन ऑर्डर करताना शक्यतोवर व्हॉट्सॲपनेच संदेश पाठवावा, हाच धडा. थोडक्यात आपल्या चुका आपल्याला नंतर लक्षात येतात आणि त्यातून जो धडा मिळतो तो असा.